पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यात असणाऱ्या मौजे निमोणे या गावातील भोस वस्तीवर हिंगे भोस तसेच अन्य शेतकऱ्यांमध्ये शेतीच्या रस्त्यावरून अनेक वर्षांपासून वाद होता. वादी लताबाई भास्कर हिंगे यांनी शिरूरच्या तहसीलदारांकडे याबाबत अर्ज केलेला होता. त्यानुसार सुमारे दोन वर्षांपूर्वी स्वतः तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी स्थळ पाहणी केली होती. यावर अर्ज निकाली काढत तहसीलदार यांनी स्वतः उपस्थित राहून संबंधित शेतकऱ्याचा रस्ता बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी खुला करून दिलाय. दरम्यानच्या काळात वादी व प्रतिवादी यांच्यात खूप वादावादी झाली. प्रतिवादींनी पोलीस व महसूल प्रशासनाला काम न करून देण्याचा पवित्रा घेत महिलांनी जेसीबी समोर बसून तो अडवून धरला. दोन तास हाच प्रकार चालू असल्याने शेवटी तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनी रस्त्याच्या कामात व सरकारी कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कलम तीनशे त्रेपन्न अंतर्गत गुन्हे दाखल करण्याच्या सूचना केल्या. त्यानुसार निमोणेचे मंडल अधिकारी नंदकुमार खरात, ग्राम महसूल अधिकारी हर्षद साबळे, Shirur पोलीस स्टेशनचे तीन पोलीस अंमलदार, एक महिला पोलीस अंमलदार तसेच उपस्थित पंचांच्या साक्षीने पंचनामा करण्यात आला. त्यानंतर मात्र पुढील होणाऱ्या विपरीत परिणामांची जाणीव झाल्याने तसेच हा रस्ता झाल्यानंतर पुढील रस्तेही टप्प्याटप्प्याने व मागणीनुसार करण्याचे महसूलच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केल्याने तसेच शेतरस्ते खुले करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या शेतरस्ते, शिवरस्ते, पाणंद रस्ते कृषी समितीच्या कृती समितीच्या मध्यस्थीमुळे अखेर तीनशे त्रेपन्नचा अनर्थ टळला व अखेर चार तासांच्या घडामोडीनंतर सुमारे पन्नास मीटर लांबीचा अडवलेला रस्ता खुला झाला. यावेळी नेमक्या काय काय घडामोडी घडल्या याचाच प्रत्यक्ष आढावा घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
केला तुम्हाला कोणत्या वावरावर रस्ता नाही?
कुणी कोणाला? आम आम्हाला रस्ता आहे, आमचा आमचा आम्हाला काय करायचं?
कोणत्या वावरावर?
आम्हाला रस्ता आहे.
अरे बाबा तुम्हाला आहे, पण ह्या शेतकऱ्यावर रस्ता द्यावा लागेल आपल्याला. म्हणून आम्ही आदेश केला त्याच्यामध्ये आपला जो मधला बांध आहे त्या बांधाच्या मधून आपल्याला त्याला शेतीसाठी रस्ता द्यायचा आहे, तो मंजूर केलाय आपण.
त्यांच्या गट नंबर मधून त्यांच्या गट नंबर
आता तुमचा पुढचा विषय काय, कोणाचा काय तुम्हाला सांगा, काय विषय होता?
हो, पण यांनी यांच्या कोणी घेतलाय?
हे नंबर ह्या इकडल्या नंबर वावर आहे,
नंबर आहे.
काळ्यांचा काळ्यांचा घेतलाय.
ते पाहिलं झालं
हे काळ्यांचं आहे.
हा, त्यांनी त्यांना तिकडे मागवा ना
मग तुम्ही तुम्ही आले होते तुम्ही
अजून कोणाचा काय विषय
रस्ता
आले होते का?
आहे, दुसरा काय विषय मला सांगा.
त्यांना.
मंजूर इथपर्यंत आहे, अजून
ह्या तुमचा तुमचा तिकडच्या
हा
दुसरा काय विषय आहे?
रस्ते गटाचा विषय,
हा मग त्या गटाला पुढे
कोणत्या गटाचा विषय आहे?
त्यांचा सर पलीकडे एक आहे
आता पुढं तीनशे तीनशे पंचवीस गट
कोणाचा गट आहे?
ह्यांचा आता हे हे क्षेत्र आहे ना.
पुढं आपल्या ह्या गटाला जोडून तीनशे पंचवीस ही जी क्षेत्र आहे ना आपलं, त्या गटातून पण पुढे ही परत दुसरी पार्टी रस्ता देत नाही ना.
नाही नाही, कोणाचा गटाचा विषय आहे? हा, मग काय अडचण आहे तुम्हाला?
मग ही काय आता यांच्या बांधणी घ्यायचं म्हणलं हे आतापर्यंत
कोणती पार्टी रस्ता देईल?
आमच्या बांधणी
घेतलं.
नाही नाही, तुम्ही तुमचं काय नाव आहे?
आम्ही सगळ्या लोक बांधणी असतो.
हे क्षेत्र काळ्यांचं घेतलं
हा, काळ्यांचंच आहे म्हणायचं, काळ्यांचंच.
काळ्यांचं
तुम्हाला यांना तिथं पुढे जायला रस्ता द्यायला काय अडचण आहे? नाही नाही, हे पहा, तुम्हाला ते रस्ता द्यायला तयार आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये सहकार्य केलं पाहिजे. सहकार्याशिवाय संपत नसतो विषय.
हा बरोबर आहे.
तुम्ही ऐका, माझं ऐका, विषय तो मिटतो. जसं त्यांनी रस्ता तुम्हाला आता इथं द्यायला आम्ही मंजूर केलाय, तुम्हाला इथपर्यंत रस्ता मी मंजूर केलाय तुम्हाला, तसं तुम्ही त्यांना जायला जाऊ द्या, पुढे बांधाच्या कडे रस्ता द्या, बांधमध्ये घ्या आणि त्या पद्धतीत त्यांना जाऊ द्या.
बांधमध्ये घेऊ आपण.
हा,
मान पण यांचं यां-
ऐका ऐका, सगळं तुमच्या मनात नसतंय. आम्ही जे सांगतो ते व्यवस्थित सांगणार कायदेशीर तुम्हाला. त्याच्यामध्ये जो बांध आहे आणि इकडची बाजू आहे, तुम्ही त्यांना सहकार्य करा, त्यांना तिथं पुढे जाऊ द्या. जसं तुमचं काळ्यांचं क्षेत्र होतं ना आणि यांचं पण काळ्यांचं क्षेत्र आहे, त्याच्यामुळं काय करा, त्याच्यामधून यांना जाऊ द्या तुमच्यामधून, म्हणजे तुमचा पण रस्ता मोकळा होईल आणि त्यांना पण जात आहे.
काळ्या क्षेत्र आहे, हा.
काय म्हणणं आहे कोणाचं?
आणि ह्यांचं ह्यांचं क्षेत्र आहे ना,
नाही, हे कोणाचं, हे क्षेत्र कोणाचं आहे?
शी क्षेत्र आपले दोनच्या बांधावरचे,
ह्यांचं इकडचं
ऐका ऐका एक मिनिट. आता याच्यात आजच्या याच्यात अर्जदार कोण आहेत मला सांगा ना.
यांच्या बांधावर.
लताबाई हिंगे हे
लताबाई हिंगे कोण इकडे समोर या, हिंगे समोर या. हा, आणि पुन्हा क्षेत्रातून रस्ता मंजूर झालाय का?
ह्या दोन गटांच्या मधून हे तुमचा इकडचा
समोर या. हा, दोन गटवाले या समोर. कोण? बाकीच्या बाजूला, बाकी साईडला, बाकी पण इथं कोणीच थांबायचं नाही, सगळ्यांनी निघून जा.
हा, आम्ही हा.
माझा ऑर्डर आहे, लोक थांबा नाही ना,
हा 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 आम्हाला काम
नाही, असं नाही.
तुम्ही
सोडून
नाही नाही माव मश
मशीन घेऊन या
बरं का, काम सोडून आम्हाला काय गरज नाही.
माव बंद
बोलवा ना मशीन, मशीन बोलवा ना,
एक मिनिट साहेब, माझा ऐका. यांना
आणि तुम्ही कोर्टात जा, कोर्टातून स्टे आणा.
मशीन बिशीन काय नाही.
तुम्हाला आणायचं असेल तर. असं नाही जाऊ देणार, हे होणार नाही, असं चालत नसतं.
असं नाही चालत ना.
नाही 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 नाही
असं काय तुम्हाला रस्ता
तुम्ही कोर्टात जायला पाहिजे
नाही, रस्ता नाही. आम आम
मंजूर होतो का?
तुम्हाला मग
किंवा सिव्हिल कोर्टात जायला पाहिजे की आमच्यावर असं असं आम्हाला नाही द्यायचं.
यांनी इकडून रस्ता घ्यायचा खालून यांच्या वावरातून.
पण तुम्ही असं असं भांडून नसतं होत.
झालेल्या आदेशावर
नाही नाही, त्यांना रस्ता
बरोबर आहे, जाऊ
काम करा.
कचेरी होती ना, मग तुम्हाला जर वाटतंय अन्याय झाला, तुम्ही जायला पाहिजे होतं.
नाही ना. अहो पण हा कुठला बी कुठला बी विषय आधी गाव पातळीवर यांनी आम्हाला दोन शब्द विचारला का तुमच्या इथून त्यांनी विचारलं का आम्हाला?
अहो, दीड वर्ष झालं साहेब आदेश करून, तो माणूस माझ्याकडे दहा वेळा आलाय, म्हणून मी इथं आलो.
पण त्याला विचारा ना तुम्ही आम्हाला दोन शब्द विचारलं का आम्हाला जाऊन तिथं म्हणून त्यांनी विचारलं का?
तुम्ही चर्चा केली नाही का आता?
विचारलं का? अजिबात नाही केली.
ते ना चर्चा करायला पुढली माणसं बोलतच नाही
तुम्ही चर्चा करायला पाहिजे.
अहो
व्यवस्थित, भांडायला
हा, तुमचं
बोला तर बोला का?
उठते, त्याच्यामुळं.
तुम्ही आम्हालाच बोलून देत नाही, त्यांना काय बोलतो मिळालाय का त्यावेळेस?
अहो आम्हाला बोल दोन वेळेस हे माणसं नाही नाही आमचं
जुन्या काळामध्ये लोकांनी असेच रस्ते दिले. आता आता मोबदला मिळतो लोकांना, मग त्या रस्त्याने आपण येतोयच की.
अहो आमचं बी आहे की
आज जर आपण शिरूरपासून निघालो तर डांबरी रोडनी कोणाच्या शेतातून रस्ता आहेच ना. आता तुम्ही गावातून चार किलोमीटर इथं आले, कोणाच्या तरी शेतातून रस्ता आहेच ना. आणि मग तुम्हाला शंभर फूट म्हणजे लई मोठी गोष्ट नाहीये. मी तुम्हाला सांगितलं, माझ्या स्वतःच्या घरच्या वडिलोपार्जित शेतातून पन्नास शेतकरी जातात, त्यांना नसताना जाऊ देतो मी, समजून घ्या.
जुनी लोक सांगायची तिथनं पुण्यवान जातो, आशीर्वादच आहे ना, कशात घ्यायचे तुम्हाला?
आणि तिला म्हणजे तुम्हाला उद्या कोर्ट बंद आहे का? तुम्ही उद्या भांडू शकता, स्टे आणू शकता, तुम्हाला मार्ग आहेत ना सगळे.
ते आणलं
देताय का करून मग आता? काय देताय का करून आता?
तिथं त्यांना सांगा, त्यांच्या घरच्या
चला सांगा पुढं चला. तीनशे त्रेपन्न पेक्षा हे चांगलं आहे ना, तुम्ही स्टे मध्ये जा. तीनशे त्रेपन्न पेक्षा हे चांगलं आहे, स्टे घ्या तुम्ही.
ते आणा आता बाजूला वर सगळे. आम्हाला ऍक्शन घ्यायला लागला माणूस. नाही नाही, त्यांना बाजूला असं नका करू. त्याच्यामुळे शेवटची इंटिमेशन आहे, याच्यानंतर जर ऐकलं मी गुन्हा दाखल करणार. आणि ज्याचा त्या शेतात संबंध नाही ना, कोण नोंदवणार आहे?
अ, मॅडम, निमोणे या गावामध्ये भोस वस्ती जी आहे या ठिकाणी आज अ, तहसीलदार साहेब स्वतः आले होते. शेतकऱ्यांनी काही या ठिकाणी सुरुवातीला आडकाठी घातली, परंतु त्यांना समजून सांगितल्यानंतर पोलीस प्रशासन पण या ठिकाणी तर अ, नेमकं कसा मार्ग निघाला या लोकांनी पण समजून घेतलं. या ठिकाणी तलाठी दादा आहेत, सर्कल भाऊसाहेब, आणि अ, कसा मार्ग निघाला याच्यामध्ये?
याच्यामध्ये असं झालंय सर, हा अ, सर्वे नंबरचा रस्ता होता आणि ब- गेल्या बऱ्याच वर्षापासून बंद होता. अ, बरेच वर्ष हिंगे पाठपुरावा करत होते, त्या पाठपुराव्याला आज अखेरीस यश आलं आणि अ, जे प्रतिवादी आहेत त्यांचं देखील काही रस्त्याच्या अडीअडचणी, आपली समन्वय समिती हेच काम करते की ज्याच्यासाठी रस्ता नाही त्यासाठी आपण रस्ता देण्यासाठीच या ठिकाणी अ, स्वतः आम्ही ग्राउंड लेवलला समन्वय समिती यासाठीच आली की कोणाचाही रस्ता यापुढे अडणार नाही. प्रतिवादींचं देखील म्हणणं आहे की आमचाही रस्ता काही काही ठिकाणी अडवलेला आहे, आम्हाला शेतात जाण्यासाठी रस्ता नाही. तर या पुढील काळात जे प्रतिवादी आहेत त्यांच्या रस्ता खुला करून देण्याकामी ही समन्वय समिती काम करेल आणि त्यांना रस्ता देईल. या यातनं नानासाहेब काळे असतील आणि स्वतः तहसीलदार साहेब असतील, सर्कल साहेब असतील, पोलीस प्रशासन असेल आणि प्रतिवादी असतील यांच्या समन्वयाने शेवटी अ, समन्वय समितीचा एकच नारा आहे की शेवटच्या भावाला जोपर्यंत रस्ता मिळत नाही तोपर्यंत समन्वय समिती ही ग्राउंड लेवलला अशाच पद्धतीने कामकाज करीत राहील. त्यामुळे या ठिकाणच्या प्रतिवादींना देखील रस्ता देण्याचं आव-, अ, आश्वासन समन्वय समितीने दिलेलं आहे आणि त्यातून मार्ग निघून आजचा हा गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रलंबित असलेला रस्ता खुला झालेला आहे. या कामी तहसीलदार साहेबांचे, सर्कल साहेबांचे आणि पोलीस प्रशासनाचे आणि प्रतिवादींचे या ठिकाणी उपस्थित असलेल्या पत्रकार बांधवांचे सगळ्यांचे आणि समन्वय समितीतील आजूबाजूच्या गावातून आलेले आमच्या शेतकरी बांधवांचे देखील मनापासून आभार मानते. अशा पद्धतीने कामकाज चालू राहिले. शिरूर तालुक्यात एकही रस्ता रस्त्यापासून कोणी देखील वंचित राहणार नाही.
खरं तर आज समन्वय समितीचं यश म्हणावं लागेल की जी अ, अ, चळवळ अ, राज्यभर पसरलेली आहे. या ठिकाणी समन्वय समितीचे पाच सात लोक याकडे उपस्थित आहेत. अ, तहसीलदार स्वतः उपस्थित होते, परंतु गुन्हा दाखल होण्याची सुद्धा वेळ आलेली होती. या लोकांवरती तीनशे त्रेपन्न आक अ, दाख दाखल होणार होता. अ, भाऊसाहेबांनी तसा अ, अहवाल तयार केला, पंचनामा तयार केला होता, पण समन्वय समिती आणि ह्या सगळ्या लोकांनी मान्य केलं. ग्रामस्थांचं या ठिकाणी कौतुक आहे. तर समन्वय समितीने या अ, जे प्रतिवादी आहेत यांना काही अ, शब्द दिलाय का?
नक्कीच समन्वय समितीने अ, प्रतिवादी यांना नक्की शब्द दिलेला आहे की अ, प्रतिवादी यांचं कोणाचाही रस्ता यापुढे आड आडला जाणार नाही. त्यांना रस्त्यासाठी ज्या काही अडीअडचणी असतील त्या कामी समन्वय समिती त्यांच्यासाठी अर्ध्या रात्रीला देखील उपस्थित आहे.
तालुक्यातल्या शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एवढंच आवाहन करेल की आज तुम्ही एखाद्या भावाचा रस्ता अडवाल तर उद्या दुसरा भाऊ तुमचा रस्ता अडवणार आहे. त्यामुळे समन्वय समितीचं काम असते की समन्वयाने सर्वांना रस्ते खुले करून द्यायचे. तर शेतकऱ्यांना आव्हान आहे की कुठलेही वादविवाद न घालता, कुठलेही गुन्हे दाखल न होता समन्वयाने रस्ते खुले करू आपण सगळे मिळून.